नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या educational YouTube channel Expected Study मध्ये. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीच्या दोन हजार चोवीसच्या कॅटेगरीनुसार पुरुष उमेदवारांच्या तसेच महिला उमेदवारांच्या ग्राउंडच्या cut-off किती लागू शकतो ते बघणार आहोत. ओपन कॅटेगरी असेल, ओबीसी असेल, E W S, S E B C, S B C, S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, तर या सर्व कॅटेगरीच्या cut-off या ठिकाणी आपण बघणार आहोत. बरेच विद्यार्थ्यांचे मित्रांनो मला कमेंट्स येत होते की ग्राउंडच्या cut-off किती लागू शकतो ते सांगा, आम्हाला ग्राउंडमध्ये इतके इतके मार्क्स पडलेले आहेत तर आम्ही लेखी परीक्षेकरता पात्र ठरणार का, आम्हाला लेखी परीक्षा देता येणार का ते सांगा. कारण की मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क्स पडलेले आहेत. सोळाशे मीटरचा जो इव्हेंट होता त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क्स कट झालेले आहेत. जेव्हा विद्यार्थी सराव करत होते तेव्हा त्यांचा टायमिंग हा पाच मिनिटाच्या आत येत होता, परंतु जेव्हा त्यांनी त्या ठिकाणी ग्राउंड दिले तेव्हा तो टायमिंग सहा ते साडेसहापर्यंत आलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क्स पडलेले आहेत. तर बरेच विद्यार्थी मित्रांनो या संभ्रमावस्थेमध्ये आहेत की आम्ही लेखी परीक्षेची तयारी करायला पाहिजे की नाही किंवा आम्हाला लेखी परीक्षा देण्याची संधी मिळणार की नाही. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरुष उमेदवारांच्या तसेच महिला उमेदवारांच्या कॅटेगरीनुसार अंदाजित cut-off किती लागू शकतो त्याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर का पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच प्रकारची पोलीस भरतीविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. ओके, चला तर मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मित्रांनो तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचे अपडेट मी घेऊन आलेलो आहे. ती अपडेट अशी आहे मित्रांनो की तुमची जी मुंबई पोलीस भरतीची जी लेखी परीक्षा आहे तर त्याचे जे वेळापत्रक आहे मित्रांनो ते प्रसिद्ध झालेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या वेळापत्रकानुसार मित्रांनो तुमची जी लेखी परीक्षा आहे तर ती पुढच्या महिन्यात होणार आहे. पुढच्या महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातील पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथ्या आठवड्यातील शनिवारी किंवा मग रविवारी या दिवशी घेण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षेची तयारी करण्यासाठी तुमच्याकडे खूप कमी वेळ उरलेला आहे. त्यामुळे माझ्या स्पष्टपणे तुम्हाला असा सल्ला राहील की या ठिकाणी जो cut-off मी तुम्हाला सांगणार आहे त्या दरम्यान जर का तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही सध्या तरी सेफ झोनमध्ये आहात. तुम्ही लेखी परीक्षेची तयारी करा किंवा तुमची लेखी परीक्षेची तयारी सुरू आहे ती तशीच सुरू ठेवा. त्यापेक्षा एक दोन मार्क्स जरी कमी असतील किंवा तीन मार्क्स जरी कमी असतील तुम्हाला तरी तुम्ही सुद्धा लेखी परीक्षेसाठी तयारीत राहा. कारण की मित्रांनो कोणीच असा एकदम परफेक्ट cut-off सांगू शकत नाही. कदाचित cut-off जर का कमी गेला तर या ठिकाणी तुम्हाला परीक्षा देण्याची संधी मिळू शकते. त्यामुळे असं समजू नका की पुढच्या महिन्यामध्ये लेखी परीक्षा आहे तर तुमच्याकडे आता कमी वेळ आहे, तुम्हाला तुमची ते तयारी होणार नाही, तर तसं समजू नका. जर का तुमचा पेपर हा शेवटच्या आठवड्यात आला तर तुम तुम्हाला या ठिकाणी एका महिन्याचा सफिशियंट वेळ अभ्यासाकरता मिळत आहे. त्यामुळे तुम्ही आता अजूनपर्यंत तयारी केलेली नसेल तर आत आजपासूनच तुम्ही तयारीला लागून जा.
तर विद्यार्थ्यांनी मित्रांनो जे काही आपल्याला माहिती पाठवलेली आहे, जे काही त्यांचे मार्क्स सांगितलेले आहेत, तर त्यावरून मित्रांनो असं दिसून आलं की पुरुष उमेदवारांना सरासरी बत्तीस ते अठ्ठावीस दरम्यान मार्क्स पडलेले आहेत आणि महिला उमेदवारांचा जर का आपण विचार केला तर महिला उमेदवारांना या ठिकाणी अठ्ठावीस ते बत्तीस दरम्यान मार्क्स पडलेले आहेत. तर कॅटेगरीनुसार सुद्धा मित्रांनो एक आकडा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे, तो सुद्धा सांगतो, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा मित्रांनो, ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे पुरुष उमेदवारांचा तर तो एकोणचाळीस ते त्रेचाळीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर महिला उमेदवारांचा बत्तीस ते पस्तीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर ओबीसी कॅटेगरीच्या बघा मित्रांनो, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ हा पस्तीस ते अडोतीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा अठ्ठावीस ते तीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या बघा, या ठिकाणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ हा पुरुष उमेदवारांचा बत्तीस ते पस्तीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर S C B C category बघा, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ पस्तीस ते अडोतीस दरम्यान लागू शकतो तर महिला उमेदवारांचा कट ऑफ अठ्ठावीस ते तीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर एस बी सी कॅटेगरी तर पुरुष उमेदवारांचा कट ऑफ मित्रांनो तेहतीस ते पस्तीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा कट ऑफ सव्वीस ते एकोणतीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर एस सी कॅटेगरी बघा मित्रांनो, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ बत्तीस ते चौतीस दरम्यान लागू शकतो, महिला उमेदवारांचा कट ऑफ पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर एस टी कॅटेगरी बघा, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ तीस ते बत्तीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा कट ऑफ पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर व्ही जे कॅटेगरी बघा मित्रांनो, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ छत्तीस ते अडोतीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा कट ऑफ पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर एन टी बी कॅटेगरी पुरुष उमेदवारांचा कट ऑफ मित्रांनो अडोतीस ते चाळीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा कट ऑफ तीस ते बत्तीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर एन टी सी कॅटेगरी बघा मित्रांनो, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ छत्तीस ते अडोतीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा कट ऑफ अठ्ठावीस ते तीस दरम्यान लागू शकतो. त्यानंतर शेवटची कॅटेगरी आहे मित्रांनो एन टी डी, तर या कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांचा कट ऑफ हा छत्तीस ते अडोतीस दरम्यान लागू शकतो आणि महिला उमेदवारांचा कट ऑफ हा अठ्ठावीस ते तीस दरम्यान लागू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो हा एक अंदाजित कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. एवढाच कट ऑफ लागेल असं नाही मित्रांनो, कदाचित यापेक्षा एक दोन मार्क्स कमीसुद्धा कट ऑफ लागू शकतो किंवा यापेक्षा एक दोन मार्क्सनी जास्तसुद्धा कट ऑफ लागू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कट ऑफ किती लागू शकतो ते तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा. येणाऱ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकेच, भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.